नमस्कार, माझं नाव बाबुराव पाटील, राहणार कोथळी, तालुका करवीर. आमच्या प्लॉटमध्ये दरवर्षी आम्ही सोयाबीन करतोय, परंतु ह्या वर्षी अ, करिश्मा जातीचं बी वापरून बारा ते तेरा जूनला आम्ही दोन दिवसात ह्या एक एकराची टोकन पूर्ण केली. टोकन पूर्ण केल्यानंतर अ, साधारण आम्ही माहिती घेतली की ह्यावेळी जरासं चांगल्या पद्धतीने सोयाबीनची उगवण क्षमता असावी, उत्पादन चांगलं मिळावं, यासाठी आम्ही काय केलं, युनिविनचा चार्ट आमच्या मित्रांच्या माध्यमातून घेतला आणि अ, तसं नियोजन केलं. तर पंधरा ते वीस दिवसाच्या मध्ये आम्ही अ, पहिली फवारणी घेतली. त्यामध्ये बारा एकसष्ट युनिविनचे बायोप्लस, अ, एक कीटकनाशक आणि एक बुरशीनाशक वापरले. त्याच्यानंतर फवारणी घेतल्यानंतर आम्हाला थोड्या एक आठ दिवसाच्या आत फरक जाणवा लागला की त्याची काळोखी वाढलेली राहिली, अ, फुटवे चांगले सुटा लागलेले दिसलेत. पहिल्या फवारणीत आम्हाला त्याचा रिझल्ट जो पाहिजे होता तो चांगला दिसलेला आहे. पहिल्या फवारणीनंतर पीक कळी अवस्था आल्यानंतर आम्ही युनिविनच्या चार्टप्रमाणे दुसरी फवारणी घेतली. त्यामध्ये झिरो बावन्न चौतीस, Uniwin गोल्डचे शक्ती प्लस, एक कीटकनाशक या तीनच गोष्टी वापरल्या. त्याची फवारणी घेतली. फवारणी घेतल्यानंतर आम्हाला असं लक्षात आलं की ह्या वेळच्या फवारणीनंतर जे आम्हाला इथून मागं आम्ही सोयाबीन करत होतो त्याच्यापेक्षा फुलांची संख्या भरपूर दिसा लागली आणि काळुकी आहे तशीच शेवटपर्यंत मेंटेन राहिली पिकाची. दोन फवारण्या घेतल्यानंतर अ, अगदी पिकाची वाढ आमच्या जोमदार होती आणि ती वाढ बघून आम्ही Uniwin गोल्डच्या चार्टप्रमाणे तिसऱ्या फवारणीचं पण नियोजन केलं. त्या फवारणीमध्ये आम्ही काय घेतलं तर झिरो झिरो पन्नास, बूस्ट, बोरान, एक कीटकनाशक आणि एक बुरशीनाशक हे एवढे घटक वापरल्यानंतर आम्हाला त्याचा फरक जाणवला असा की जेवढी फुलं धरलेली होती, फुलांची संख्या भरपूर होती, त्या सर्व फुलांचं शेंगात रूपांतर झालं आणि शेंगात रूपांतर झालेल्याचं पूर्ण शेंगा भरतील कसे त्याच्यासाठीही आमची तिसरी फवारणी होती. आणि तसंच आम्हाला मार्गदर्शन पण झालेलं होतं की याचा रिझल्ट तुम्हाला मिळणार. आणि आता तुम्ही बघू शकताय की आम्ही ज्या फवारणी घेतलेल्या आहेत Uniwin गोल्डच्या त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे तर अगदी बुड-, बुडक्यातून शेंड्यापर्यंत पूर्ण शेंगा जाळीला आहेत. एवढा उत्कृष्ट रिझल्ट ह्या वर्षी आम्हाला, तसं आम्ही बरीच वर्ष झाले सोयाबीन करतोय, जेवढं आम्हाला त्यांनी सांगितलेलं होतं की ह्या फवारण्या घेतल्यामुळं काय होऊ शकते त्याचा रिझल्ट तंतोतंत त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे आम्हाला भेटलेला.
परंतु ते
त्या शेतातलं शेंगांचं संख्या बघितली, पीक बघितले तर मला असं वाटतंय की हे जे आहे टेक्निक ते अतिशय चांगलं आहे. आणि शेवटच्या टप्प्यात ज्या आता आमच्या सर्वांची पिकं आलेली आहेत, ज्यांची तिसरी फवारणी राहून गेलेली आहे, त्या शेतकऱ्यांनी तिसरी फवारणी घ्यावी आणि आपले पण रिझल्ट बघावेत. आणि शक्यच नाही झाली तिसरी फवारणी तर ह्या वर्षीचं आमचं पीक बघून पुढच्या वर्षी सोयाबीनचं तंत्रशुद्ध वापर करून आणि आपल्या शेतात ह्या आमच्याप्रमाणेच तुम्ही टेक्निक वापरून जास्तीत जास्त उत्पादन वाढेल याच्यासाठी अ, शेतकऱ्यांनी प्रयत्न करावा. आणि ह्या वर्षीचं माझं उत्पादन निश्चितच दरवर्षीपेक्षा जास्त असेल अशी मला शंभर टक्के खात्री आहे.